कामगार एकजुटीचा, संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा. अरे हम सब, अरे हम सब, अरे हम सब, अरे आवाज दो, अरे आवाज दो. खाजगीकरण, खाजगीकरण, पेन्शन, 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 खाजगीकरण, खाजगीकरण, रिस्ट्रक्चरिंग, रिस्ट्रक्चरिंग. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, संयुक्त कृती समितीचा, अरे संयुक्त कृती समितीचा, अरे हम सब, अरे हम सब, कामगार एकजुटीचा, अरे कामगार एकजुटीचा, अरे हम सब.
आज या ठिकाणी संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून हा 3 दिवसाचा संप आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे. रात्री 12 पासून या संपाला सुरुवात झालेली आहे. वास्तविक पाहता अनेक दिवसापासून संघटनेच्या काही मागण्या होत्या. त्याचप्रमाणे ह्या महावितरणमध्ये रिस्ट्रक्चरिंग म्हणजे या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्यामध्ये काही संघटनेने सजेशन दिले होते, काही प्रस्ताव सुद्धा दिले होते. त्याच्यामध्ये त्याचा अंतर्भाव करून हा स्टाफ सेटअप लागू करण्याची आवश्यकता होती, परंतु तसं न करता एकतर्फीपणे प्रशासन या ठिकाणी लादू पाहत आहे. त्याचप्रमाणे पेन्शनची योजना जी अनेक वर्षापासून आमची मागणी आहे, पूर्वी राज्य शासनाने ती मंजूर देखील केलेली होती, परंतु अद्यापपर्यंत ती सुद्धा आम्हाला त्या पेन्शन योजनेचा लाभ मिळत नाही. ती लागू करावी अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे खाजगीकरणाचं जे धोरण आहे शासनाचं, जसं समांतर वीज वितरणाचे परवाने या पारेषणमध्ये त्या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी अनेक भागामध्ये अदानी अंबानी यांनी सुद्धा समांतर लायसन्सची त्या ठिकाणी मागितलेली आहे. त्याचप्रमाणे खाजगीकरणाच्या धोरणाला सुद्धा आमचा त्या ठिकाणी विरोध आहे. हे इत्यादी महत्त्वाच्या मागण्याकरता आजचा हा आमचा 72 तासाचा संप आहे. तशी आम्ही 22 तारखेला रितसर त्या ठिकाणी या राज्याचे ऊर्जा मंत्री यांना रितसर नोटीस देऊन तसं कळवलेलं आहे. परंतु काही वाटाघाटी सुद्धा झाल्या, परंतु एकतर्फीपणे हा स्टाफ सेटअप लादण्याचं धोरण या शासनाचं दिसून येतं आहे. त्याच्यामुळे आम्हाला नाविलाज असतो हा संप करावा लागलाय. वास्तविक आम्हाला कुठल्याही जनतेला वेठीस धरण्याचं आमचं धोरण नाही, एवढंच या संपाच्या माध्यमातून सांगतो. जवळपास या पूर्ण जिल्ह्यामध्ये 1000 लोक या सहभागी असून महाराष्ट्रात सुद्धा जवळपास 55,000 कामगार या संपामध्ये सहभागी आहेत.